महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
ठेवी आमच्या हक्काच्या, ठेवी आमच्या हक्काच्या, ठेवी आमच्या हक्काच्या, ठेवी आमच्या हक्काच्या, ठेवी आमच्या हक्काच्या. एकच नारा, एकच नारा, ठेवी वापस करा, एकच नारा, ठेवी वापस करा, एकच नारा, ठेवी वापस करा. अटक करा, अटक करा,
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
दोन वर्ष झाले आता होत नाही सर, करा आमचे धन. म्हणा आता करा आमचे धन. दोन वर्ष झाले आता नाही होत सर, करा आमचे धन.
ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार. कोई न माने औरत का बहुमान रे, बहुमान रे. ओ आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
नमस्कार, आपण सध्या आज छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आपल्यासोबत काही उपोषणकर्ते बसलेले आहेत. काही बँकेच्या होणाऱ्या अपहाराबद्दल काही आपल्यासोबत उपोषणकर्ते आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत. दादा साहेब, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहे?
आम्ही सर्वजण जे महाराष्ट्रामध्ये मल्टीस्टेट आहेत त्या सर्व जवळपास पंधरा ते सोळा मल्टीस्टेट बंद पडलेले आहेत आणि त्यामध्ये ठेवीदारांची फार मोठ्या प्रमाणामध्ये लुबाडणूक झालेली आहे. याच्यासाठी जे काही प्रॉब्लेम आम्हाला निर्माण झालेले आहेत, गेल्या दोन वर्षापासून आमच्या ह्या मल्टीस्टेटमधून पैसे मिळण्यासाठी आम्ही अनेक प्रकारचे जनआंदोलन केलेले आहेत, परंतु त्या जनआंदोलनामध्ये आम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळालेला नाही आणि प्रमुख आरोपींना सो पोलिसांनी स्वतःहून अटक केलेला असताना सुद्धा त्यांना सोडून दिलेलं आहे आणि आता त्यांना हुडकण्यासाठी आम्हाला ते पत्र विचार त्यांच्या माहिती किंवा त्यांची काही लोकेशन आहे का, त्यांची काय तुम्हाला काय सांगता येतं का असं विचारत आहेत. हे म्हणजे सारासार दिशाभूल करणारा त्यांचा हे एक तपास आहे. त्यामुळं आमची अशी विनंती आहे की याच्यासाठी सक्षम हा तपास जो आहे तो हा ईडीकडे देण्यात यावा, कारण का यांच्यावर आमचा स्वभाव विश्वास राहिलेला नाही, किंवा सीबीआयकडे किंवा हे असे आर्थिक गुन्हेकडे न ठेवता हा तपास हा सगळा सीबीआय किंवा ईडीकडे आमचा जास्तीत जास्त आमचा तपास राहावा याच्यासाठी आमचे मुद्दे आहेत. सर्वात महत्त्वाची मुद्द्याची गोष्ट अशी आहे की हे लिक्विडेटर हा एकच आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राची त्याची जबाबदारी दिलेली आहे, त्याचं रेग्युलर काम त्याच्या हातात दिलेलं आहे.
आणि हे प्रशासकीय अधिकाऱ्याचं बी किंवा सक्षम अधिकाऱ्याचं बी प्रकरण याच पद्धतीमध्ये केलेलं आहे. एक माणूस आणि टोटली महाराष्ट्रभर बघणं हे त्याच्याच्यानं शक्य होत नाही. म्हणून आमची प्रमुख मागणी अशी आहे की यावर स्वतंत्ररित्या I P S, I A S किंवा निवृत्त न्यायाधीश यांचीच एका लिक्विडेटर किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून एका किंवा समन्वयक अधिकारी म्हणून याच्यावर त्यांची नेमणूक करावी. आणि आमच्या ज्या काही प्रॉपर्टीज ह्यांनी जे काही जप्त केलेल्या आहेत त्या जप्त केलेल्या प्रॉपर्टीमधून काही ज्या काय प्रॉपर्टी किंवा साहित्य चोरी गेलेलं आहे त्यांच्यावर त्यांनी गुन्हे नोंद आजपर्यंत केलेले नाहीत. आणि जे काही लवादे कोर्ट आहेत, म्हणजे जसं वसुली कोर्ट आहे, कंपनी कोर्ट आहे किंवा आणखीन दिवाळखोरी कोर्ट झालेले आहे, असे प्रकारचे जे कोर्ट आहेत त्या कोर्टामध्ये या लोकांनी हजर होणं आवश्यक आहे. आणि या मध्ये ज्या ते मल्टीस्टेट ज्या बंद पडलेल्या आहेत त्यांनी पूर्वनियोजित ह्या प्रकार घडवलेला असल्या कारणानं ह्या मल्टीस्टेटच्या ज्या मल्टीस्टेटच्या आम्ही भागधारक आहात तर या मल्टीस्टेटवाल्यांनी त्यांच्या वैयक्तिक कुटुंबातल्या कंपन्यांकडे ते अनलिगली मार्गाने ते प्रॉपर्टी वर्ग केलेली आहे. आणि ह्या वर्ग केलेल्या प्रॉपर्टीच्या तपासासाठी सक्षम माणसं असणं आवश्यक आहेत, अशी आमची टोटल त्या ह्या लोकांच्या बाबतीमधली मागणी प्रामुख्यानं प्रकर्षाने जाणून.
तुमच्या बँका कोणती बँक आहेत, मल्टीस्टेट कोणती आहे आणि तुम्ही किती ठेवीदार आहात?
आम्ही जवळपास सहा लाख ठेवीदार आहोत आम्ही महाराष्ट्र ज्ञानराधाचे, आणि इतर बी मल्टीस्टेटचे जे आहेत तर त्या मल्टीस्टेटचे कमी प्रमाणात त्या सगळ्यात सर्वात जास्त म्हणजे सहा लाख ठेवीदार आहेत. त्यांनी काही जे काही प्रशासनानं जे काही त्या ठेवीदारांचा आकडा गृह दाखवलेला आहे की ठेवींचा तो सदोतीस हजार पन्नास पाचशे पन्नास कोटी रुपयांचा आकडा ठेवलेला आहे. ह्यांच्या प्रॉपर्ट्या मात्र म्हणजे सुरेश कुट्टे त्यांचा प्रमुख मेन माणूस आहे, तर त्यांना नव्वद प्रॉपर्टी म्हणते. प्रेस नोटमध्ये आर्थिक गुन्हे शाखेने दोनशे अडतीस प्रॉपर्टी डिक्लेअर केलेल्या आहेत, मात्र ह्यांनी महाराष्ट्र शासनाकडे पाठवत असताना ऐंशीच प्रॉपर्टी पाठवून त्यांच्या त्याचा एम पी I D कायद्यामध्ये समावेश केलेला आहे, म्हणजे जप्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हे सगळी दिशाभूल आहे. ऐंशी प्रॉपर्टी म्हणजे काय आणि बाकीच्या प्रॉपर्टी कुठे गेल्या? ह्यांनी कशाला प्रसिद्ध केली? ईडी नो प्रेस नोट कशाला काढली आणि प्रेस नोटमध्ये दोनशे अडतीस प्रॉपर्टी का सांगितल्या? आणि या प्रॉपर्टी जप्त केलेल्या असताना सुद्धा ह्या पोलिसांच्या हातात किंवा त्यांच्या ताब्यात त्यांचं सील लागलेलं असताना सुद्धा तिथल्या मशिनरी अशा एक चाळीस चाळीस पन्नास पन्नास ट्रॅक्टर याच्या टायरच्या ट्रकमध्ये आणि मोठमोठ्या तीन तीन चार चार क्रेन त्या प्रॉपर्टीज तिथं ह्याने ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्या वाहतूक करून घेऊन गेलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारची चोरी झालेली आहे. तर ही संगनमतानं सगळी झालेली आहे अशी आमची त्याच्यावरची भूमिका आहे. हे सगळे असे ह्यांनी बनाव करून आमच्या टोटली भागामध्ये आमचं नुकसान करण्याचा प्रयत्न हे प्रशासन करत आहे आणि त्याच्यावर काळजी घेत नाही. आणि आम्हाला मात्र की गाजर दाखवलं जातं की मिटिंग घेतली आणि याच्यामध्ये हे या दिवशी मिटिंग आहे, त्या दिवशी मिटिंग आहे, त्याच्यामध्ये काही एक काढलं जात नाही. त्याच्यामध्ये ठेवीदारांना पैसे मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारचा तजवीज केली जात नाही किंवा त्यामध्ये असं कुठलंही ठोस आश्वासन दिलं जात नाही.
आज तुम्ही एकदम टोकाचं पाऊल उचललेलं आहे उपोषणाचं. तुम्ही आज किती जण उपोषणाला बसले तिथं?
आम्ही जवळपास म्हणजे सीआयडी ऑफिसकडे जवळपास दोनशे लोक आहेत आणि या बी ठिकाणी जवळपास दोनशे लोक येणार आहेत. आमच्याकडे नोंदणी, माझ्याकडे जे काही आमचा ग्रुप आहे टोटली महाराष्ट्राभरचा, तो त्या ग्रुपवर जवळपास
तुमच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तुम्ही उपोषणासाठी बसले, तुमच्या मागण्या काय आहेत नेमक्या?
आमच्या मागण्या अशा आहेत बीड मूळ ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, राजस्थानी असेल, जिजाऊ मल्टीस्टेट असेल, ह्या मूळ बीडच्या बँक आहेत. आणि बीडच्या बँका आणि ह्यांचं बरंच म्हणजे सात सात आठ जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ह्यांचं जाळं पसरलेलं आहे. तर हिनी एवढा फ्रॉड कार्यक्रम केलेला आहे. सगळं आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे, ही प्रशासनाला सोबत घेऊनच ही घोटाळे करायलेले सगळे. आज आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एवढे मंत्री आहेत, संत्री आहेत, अजितदादा त्याचे आता पालकमंत्री झालेले आहेत. परवा अजितदादांनी बी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये कुठलाही ठोस निर्णय यांनी दिला नाही. यांनी ठोस निर्णय द्यायला पाहिजे होता की जेणेकरून पाच ते सहा लाख लोक ठेवीदार आहेत. आज पंचेचाळीस लोकांच्या आत्महत्या झाल्या आहेत बीड जिल्ह्यामध्ये. पंचेचाळीस लोकांच्या बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या होऊन एक एक जणानं तर आत्महत्या समोर बँकेच्या गेवराई तालुक्यामधले बँकेच्या समोर आत्महत्या केली, तरी सुद्धा साधे एखाद्या पालकमंत्री असू दे अगर एका मंत्र्याने त्याच्यावर भेट घेतली नाही. अनेक जणांचे लग्न मोडले, कित्येकांचे घर उद्ध्वस्त झाले, कुणाचे लग्न कुणाचे दवाखाने, ते एक तर केस तालुक्यातला मिलिटरी मॅन आहेत, त्यांची अक्षरशः डोक्याची सर्जरी झालेली. त्यांनी तर मुंबईला सुद्धा मंत्रालयात चक्रा मारल्या की आमचे पैसे द्या. ऍक्च्युअली त्यांनी पेन्सिलचे पैसे उचलून बँकेत टाकलेत. असे कित्येक ठेवीदार आहेत की त्यांचे घर उघड्यावर आलेत, कित्येकांचे शिक्षण शिक्षण सुद्धा संपुष्टात आले, तरी सुद्धा ह्या प्रशासनाला थोडा सुद्धा घाम फुटत नाही. एक शरम वाटती की इतिहास शासनाची की एवढं फ्रॉड कार्यक्रम होऊन सुद्धा एवढे लोक रस्त्यावर येतात, उपोषण इच्छा मरण मागायले आयुक्तालयासमोर येऊन, तरी पण यांना काहीच वाटत नाही की कुठपर्यंत ठेवीदाराच्या भावनेशी खेळणार इथे. ह्याचे प्रश्न कुणी उचलत नाहीत, कुठे अटक करत नाहीत. आज मला सांगा, एक जाधव नावाचे अव्यावसायिक अव्यावसायिक नेमले तर ते काहीच करत नाहीत, कुठली काडीची सुद्धा रेग ओढत नाहीत. डीवायएसपी नेमले ती बी बघत नाहीत, नुसते तपास करतो, तपास घेतो, तुमचे कागद घ्या, गुंडाळा आणि कचरा कुंडीत टाका, हा प्रकार चालू आहे.
या संचालकांना काय अटक झालेली आहे का?
अहो त्यातले दोघं तिघ जण अटक केले, तर बाकीचे संचालक तसेच फिरतेत ना. मेन त्यांचे डिस्ट्रिक्ट दोन वर्ष सांगतो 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 मी मुद्दे बोलतो.
अर्चना कुठे अजून आठवण नाही ना.
मला एक सांगायचंय की संचालकापैकी मेन एक कुठे अटक केला, त्यांचा भाचा एक अटक केला आणि अजून एक जण मेन ते कुलकर्णी, अजून जवळजवळ आठ दहा लोक दोन वर्ष झालं बाहेरच आहेत, दोन वर्ष दोन वर्ष झालं बाहेर आहेत. मग ह्यांना सापडत नाहीत ना. अर्चना कुठे येते, कॉन्फरन्सवर बोलती, पैसे लोकांनी काय अंधारात वाटी ती, मग त्यावेळेस सगळी सापडती आणि शासनाला का सापडत नाही? ही काय भारताच्या बाहेर नेऊन टाकले काही नाही असा डाऊट सगळ्या ठेवीदाराला येतो ना. त्यांनी काय यांना पासपोर्ट दिले का? मग गेले कुठं? आज दोन वर्ष झाला तपास करतेत ना, दोन वर्षामध्ये यांना तपास का झाला नाही यांच्या?
आता डीडीआर बोलू देत नाहीत.
कुठलं तुम्ही मध्ये बोलला. मग मला एक सांगा की शासन काय करतंय? मंत्रालयात बी मिटिंगा झाल्या, तिकडे सुरेश साहेबांनी बी प्रश्न उचलले, प्रकाश दादांनी प्रश्न, मग प्रशासन बी यांचंच आहे, सहकार आयुक्त यांच्याच आहे. आता त्याच्यावर सहकार मंत्री त्याच्यावर चेअरमन म्हणून नेमले तर ती बी काहीच नाही ना. मग दोन वर्ष झालं ना, मग कुठपर्यंत सहन करायचं ठेवीदाराने?
आमच्या ठेवी परत मिळण्याबाबत
आमची प्रमुख मागणी आम्हाला ठेवी यांनी तात्काळ परत द्याव्यात, आमचं काही मागणं नाही.
आमच्या ठेवीची त्यांनी
आम यांनी काय करायचं ते करू द्या, पण ठेवी आम्हाला तात्काळ यांनी वापस द्याव्यात.
करावी आणि ते आम्हाला लवकरात लवकर परत द्यावी.
आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा येत आहेत, त्यांना तुम्ही काही भेटणार आहात का?
पण त्यांना भेटूच देत नाहीत ना.
त्यांना त्यांना निवेदन दिले आहेत, पण त्यांनी याच्याबद्दल काही उत्तर दिलेलं नाही आणखी.
त्या एक मिनिट एक मिनिट बीड एक मिनिट बीड जिल्हा बीडला त्या दिवशी मिटिंग आलती, त्या दिवशी सुद्धा कोणाला जाऊ दिलं नाही ना मध्ये त्यांनी. मग त्यांच्या त्यांच्या अधिकाऱ्याचीच मिटिंग घेतली, हे बाकीच्या बोलू द्यायला पाहिजे ना. सर्वसामान्य जी ठेवीदार आहेत ते मागण्या मानतील ना समोर त्यांच्या, तर त्यांची भेटच होऊ देत नाही, त्यांना रोखलं जातंय ना. तर सर्वसामान्य माणूस जाणार कसा पुढं? मग हे कुठपर्यंत खेळणार आहेत, कुठपर्यंत भावनेशी खेळणार आहेत, याचे उत्तर यांनी द्यायला पाहिजेत ना.
तुमचं नाव सांगा.
शिवाजी ठोंबरे, बीड.
एक मिनिट. आणि तुम्ही आज उपोषणाला बसल्यासाठी तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे, माझी सगळी पेन्शन, आयुष्याची पेन्शन आमच्याकडं अं, हे येऊ लागला मॅनेजर, आणि मॅनेजरने येऊ येऊ आमच्या माझ्या मुलाला हे केलं की सर तुम्हाला काय करायचं, माझं हे पैसे मी तुम्हाला जिम्मेदार, माझे चाळीस लाख रुपये सगळी आयुष्याची माझी पेन्शन तिथं गुंतलेली आहे. माझे मालक त्या टेन्शनमध्ये त्यांना अटॅक आला. मी मालक वारल्याच्या नंतर त्या अर्चना कुठेकडे गेलं, तिनं माझे एवढे हाल केले की मी शेवटी तिथं लाईट बंद केला, मी त्यांच्या घरात बसून राहिले. शेवटी मला तिनं रात्रीचे दहा वाजता येऊन चेक दिले, चेक दिले ते चेक मी याच्यामध्ये कोर्टामध्ये लावलेले इथं, पण त्याच्या कोर्टाचे म्हणजे तर तो कुठेच्या घरी पाठवले, त्यांना तामील पाठवली तर तिथं काही येत नाही, तो तिथं काही भेटत नाही. मग ते आम्हाला म्हणतात की तुम्ही कोणत्या याच्या खाली त्याला अटक केलेलं आहे, कोणत्या जेलमध्ये येतो, आम्हाला त्याचा हे द्या म्हणतात. म्हणून अशी परेशान आहेत आम्ही. त्यांच्या घरी जायला आम्हाला किती कमी त्रास झाला भयंकर. आम्ही दोन दोन तीन तीन दिवस त्यांच्या दारात बसलो. त्या अर्चनाच्या कुटेच्या भावाने आम्हाला माझ्या मुलाला चहा पाणी पाजलं, काढून दिलं. तिथं एक सिंग कपड्याचा दुकानदार होता, त्यांनी गोड बोलून काढून दिलं. शेवटी मी तिथं जाऊन आतमध्ये कसं तरी घुसले आतमध्ये, तर त्यांनी आरडा वरडा करून इतके आमचे हाल केले, इतके हाल केले, शेवटी दहा वाजता चेक दिले. माझं काही नाही, माझे मालक त्याच्या पायी गेलेले होतं आणि माझी सगळी आयुष्याची कमाई आहे आमच्या ठेवी परत पाहिजे.
गुन्हा नोंद करत बाउन्स झाले, गुन्हा गुन्हा नोंद करणार.
हा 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 गुन्हा गुन्हा नोंद हे करत नाही. तर त्याच्यामुळे आम्ही मंठ्याचे येतं तिथं आम्ही रांगेला किती बसले, अनेक प्रयत्न केले तिथं मंठ्याला. सगळे लोक दिवसभर उपाशी, असे म्हातारे लोक असे पोटात किव येऊ लागले की आम्ही घरून काही काही म्हातारे लोकांना भाकरी दिला आणि दारात बसले तिथं, पण त्यांना किव नाही आली आणि त्यांनी आम्हाला हे काहीच नाही केलं, रिस्पॉन्सच नाही दिला आजपर्यंत. माझा अलका बंशीधर सानप. हो.